सांगली सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम सतरा एक ब नुसार कार्यवाही न झाल्याने माननीय राज्य निवडणूक आयोगाकडील दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये शिराळा नगरपंचायत प्रभाग क्रमांक चारच्या सदस्यपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम आयोगाने स्थगित केला आहे. ही माहिती नगरपरिषद प्रशासन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाकडील दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशामध्ये जिल्हाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्यातील नगरपरिषदा व नगरपंचायतीमध्ये ज्या जागेसाठी अपील दाखल होते, परंतु अपिलाचा निकाल संबंधित जिल्हा न्यायालयाकडून दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस किंवा त्यानंतर देण्यात आलेला आहे, अशा नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सदस्यपदाच्या त्या जागेची निवडणूक दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यक्रमानुसार घेण्यात येऊ नये असे नमूद केले. उरण, ईश्वरपूर, विटा, आष्टा, तासगाव, जत, पलूस या सहा नगरपरिषदा व आटपाडी नगरपंचायतीमध्ये कोणत्याही प्रकारचे अपील दाखल झाले नाही. शिराळा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता प्रभाग क्रमांक चारच्या जागेसाठी अपील दाखल झाले होते. सदर अपिलाचा निकाल दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर म्हणजेच चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आला असल्याने शिराळा नगरपंचायत प्रभाग क्रमांक चारच्या सदस्यपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम आयोगाने स्थगित केला आहे.